त्यामुळे या ठिकाणी सुजयदादा, संग्रामदादा दोन्ही युवा नेत्यांना मी सांगतो, ही जनता आपली महानगरपालिका निवडून देणार आहे. ती निवडून आल्यानंतर पहिल्यांदा ज्या ठिकाणी झोपडपट्टी आहे, ज्या ठिकाणी गरिबाचं अतिक्रमण आहे, अशा सगळ्या जागांवर शासनाच्या शासन निर्णयाप्रमाणे त्याची मोजणी करून, त्याचा प्लेन टेबल सर्वे करून त्या सगळ्या लोकांना तुम्ही मालकी हक्काचा पट्टा आणि PR card द्या. आणि त्यानंतर तुम्ही या शहराकरता जेवढी घरं मागाल, गरिबाकरता जेवढी घरं मागाल तेवढी घरं राज्य सरकारच्या वतीनं आम्ही तुम्हाला देऊ, अशा प्रकारचा विश्वास या निमित्ताने मी आपल्याला देतो. आज आपण बघा, मोठ्या प्रमाणात आपल्याला पाणी पुरवठ्याकरता या ठिकाणी प्रत्येक शहरामध्ये निधी द्यायचा आहे. अमृतसारखी योजना आहे. आपल्याही शहराची सुधारित पाणी पुरवठा योजना 492 कोटी रुपयाची ही आता आमच्याकडे राज्य सरकारकडे आलेली आहे. खरं म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये अहिल्यानगरसारख्या महानगरपालिकांना 2014 पूर्वी 100 कोटी रुपये देखील मिळत नव्हते, 50 कोटी मिळत नव्हते. पण आज तुम्ही बघा, मोदीजींनी आपल्याला अशी व्यवस्था करून दिली की आता तुम्ही पाठवलेला हा जो प्रस्ताव आहे 492 कोटी रुपयाचा, 16 तारखेला तुमचा महापौर बसला की त्यानंतर एक महिन्याच्या आत या प्रस्तावाला आम्ही मान्यता देऊ. आमचा प्रयत्न हा असणार आहे की अहिल्यानगरमध्ये प्रत्येक घरामध्ये प्रत्येक दिवशी आमच्या माता भगिनींनी नळ उघडला तर शुद्ध पिण्याचं पाणी नळाला आलंच पाहिजे, या दृष्टीने या ठिकाणी आपण ही सगळी व्यवस्था करतो. आज आपल्याला अमृतच्या योजनेतनं 164 कोटी रुपयाची भुयारी गटाराची योजना माननीय मोदीजींच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी मिळाली आहे. नगरोत्थानच्या माध्यमातून 150 कोटी रुपये हे 24 प्रमुख रस्त्यांसाठी मिळाले आहेत. त्यातल्या 13 रस्त्यांची कामं पूर्ण झाली आहेत. सुजयदादा असतील, संग्रामदादा असतील, यांनी या सगळ्या काळामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी या शहरामध्ये काम केलेलं आहे. आणि आता शहरातल्या DP रस्त्यांचा देखील 350 कोटी रुपयाचा प्रस्ताव तुम्ही पाठवला आहे. तुम्ही काळजी करू नका, केवळ शहराला आणि जिल्ह्याला अहिल्यानगर नाव देऊन आम्ही थांबणार नाही आहोत. ज्याप्रमाणे अहिल्यादेवींनी त्यांची राजधानी माहेश्वर ही अत्यंत त्या काळामध्ये सुसज्जित अशा प्रकारची राजधानी केली, तसंच अहिल्यानगर देखील केल्याशिवाय आम्ही या ठिकाणी थांबणार नाही आहोत. आणि म्हणून DP रोडचा विषय असेल, या ठिकाणी क्रीडा संकुलाचा विषय असेल, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे आम्ही करणार आहोत. आज आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी आमचा सिंधी समाज आहे. विस्थापित होऊन जो सिंधी समाज आला, त्या विस्थापित सिंधी समाजाला, पंजाबी समाजाला देखील आता आपण निर्णय घेतला. त्या काळामध्ये ते या ठिकाणी आले, पण त्यांना ज्या ठिकाणी बसवण्यात आलं तिथली मालकी मिळाली नाही, त्या जागा फ्री होल्डच्या झाल्या नाहीत. आपण निर्णय केला, हे जे आमचे निर्वासित अशा प्रकारचे लोक आहेत त्यांनाही फ्री होल्डच्या जागा देण्याचा प्रयत्न आणि त्या संदर्भातला निर्णय आपण केला. अनेक शहरांमध्ये ते काम आपण पूर्ण केलं आहे आणि पुढच्या काळामध्ये याही भागामध्ये ते काम पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. एवढंच नाही तर आता विखे पाटील साहेबांनी सांगितलं की आमचं शहर तर उत्तम झालंच पाहिजे, पण शहर उत्तम करत असताना या ठिकाणी आमच्या मुलांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. MIDCचा विस्तार होऊन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उद्योग आले पाहिजेत. आमचा देखील हा प्रयत्न आहे आणि मला सांगताना आनंद वाटतो की आता या अहिल्यानगरला आपण नॅशनल डिफेन्स कॉरिडॉरचा भाग म्हणून या ठिकाणी सिलेक्ट केलेला आहे. या ठिकाणी डिफेन्स कॉरिडॉर आपण तयार करणार आहोत आणि या डिफेन्स कॉरिडॉरच्या माध्यमातून हजारो हातांना काम देणारे उद्योग हे आणण्याचा आपला प्रयत्न या माध्यमातून होणार आहे. आज आपण बघा, मोदीजींच्या नेतृत्वामध्ये शहरं स्वच्छ झाली पाहिजे याकरता स्वच्छ भारत अभियान शहरीच्या अंतर्गत घनकचऱ्याच्या व्यवस्थापनाकरता मोठ्या प्रमाणात आता आपण निधी देतो आहे. पूर्वीच्या काळामध्ये कचरा जो होता ती आपल्यावर एक प्रकारची लायबिलिटी होती, कचरा एक प्रकारे आपलं बर्डन होतं, पण आता कचरा बर्डन नाही आहे, आता कचरा संपत्ती आहे. आता कचरा जमा करून तो आपण डंप करत नाही, आता कचऱ्यावर प्रक्रिया करतो, कचऱ्यापासनं खतांची निर्मिती करतो, कचऱ्यापासनं कोळशाचे पेलेट आपण तयार करतो, जे पेलेट्स कोळशाच्या ऐवजी वीज निर्मितीमध्ये आपण वापरतो. आता कचऱ्यापासनं तर आपण विद्युत निर्मिती देखील आणि गॅस निर्मिती देखील या ठिकाणी चालू केली आहे. आणि म्हणून या अहिल्यानगर शहरामध्ये देखील जो काही कचरा आहे त्या कचऱ्यावर 100% प्रक्रिया करण्याकरता या ठिकाणी माननीय प्रधानमंत्री महोदयाच्या योजनेच्या अंतर्गत आम्ही आपल्याला मदत करू आणि एक स्वच्छ अशा प्रकारचं अहिल्यानगर हे आपल्याला कसं तयार करता येईल हा प्रयत्न देखील पुढच्या काळामध्ये आपल्याला करायचा आहे. बंधू भगिनींनो, आत्ताच मला घोटाळ्यांच्या संदर्भातलं निवेदन एक मिळालेलं आहे. हे खरं आहे, काही लोकांनी वेगवेगळ्या कंपन्या स्थापून गरीब माणसाकडनं डिपॉझिट घेऊन त्या ठिकाणी चेन तयार केली आणि त्या माध्यमातून गरिबाला लुबाडण्याचं काम केलं आहे. त्यांना आम्ही सोडणार नाही. तुमची जी मागणी आहे की याला CBIकडे दिलं पाहिजे, निश्चितपणे देशाच्या गृहमंत्र्यांची चर्चा करून मी देखील त्यांना विनंती करेन की हे घोटाळे CBIच्या मार्फत या ठिकाणी तुम्ही चौकशीला घ्या आणि जे जे लोकांनी गरिबाचा पैसा खाल्ला असेल त्याला जेलची हवा खायला त्या ठिकाणी पाठवा आणि त्याच्याकडनं गरिबाचा पैसा परत आणून तो गरिबाला परत द्या. हे देखील पुढच्या काळामध्ये आपल्याला निश्चितपणे करायचं आहे. खरं म्हणजे बंधू भगिनींनो, आपल्याला याची कल्पना आहे, एक वर्षापूर्वी राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या. महायुतीला अतिशय भक्कम अशा पद्धतीनं आपण निवडून दिलं. एक प्रकारे विक्रमी अशा प्रकारच्या आमच्या जागा आल्या. इतक्या मोठ्या प्रमाणात जागा आल्यानंतर काही लोकांनी म्हणणं सुरू केलं की आता बघा, या महायुतीवाल्यांना, भाजपवाल्यांना कोणाची गरज उरलेली नाही, त्यामुळे आता हे पहिलं काम काय करतील तर म्हणाले लाडकी बहीण योजना हे बंद करतील. आता एक वर्षापेक्षा जास्त काळ गेला, लाडकी बहीण योजना सुरूच आहे. आणि लाडक्या बहिणींनो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे लाडकी बहीण योजना सुरूच राहील, ती कोणी बंद करणार नाही. पण संग्राम दादा, सुजय दादा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगण्याकरता आलो आहे. आता माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडकी बहीण ठेवू नका. आता मोदीजींनी लखपती दिदीची योजना सुरू केली आहे. आता माझ्या लाडक्या बहिणींना आपल्याला लखपती दिदी बनवायचं आहे. महाराष्ट्रामध्ये 50 लाख लखपती दिदीचा आकडा आम्ही पार केला आहे. लवकरच 1 कोटी लाडक्या बहिणी लखपती दिदी होणार आहेत. आता पुढच्या वेळेस मी अहिल्यानगरला आल्यानंतर आमचे जे कोणी महापौर असतील, नगरसेवक असतील आणि तुम्ही जे सगळे या ठिकाणी नेते आहेत यांना विचारणार आहे की माझ्या अहिल्यानगरच्या किती लाडक्या बहिणींना तुम्ही लखपती दिदी केलं, याचं उत्तर तुम्हाला त्या ठिकाणी द्यावं लागणार आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, आता या लाडक्या बहिणींना लखपती दिदी आपल्याला बनवायचं आहे आणि त्या माध्यमातून आपल्या अर्थव्यवस्थेचा भाग म्हणून आमच्या बहिणींना मजबूतीने उभं करायचं काम हे आपल्या सर्वांना मिळून करायचं आहे. बंधू भगिनींनो, आम्ही केवळ आश्वासन देणारी लोक नाही आहोत. आमचा ट्रॅक रेकॉर्ड तुम्ही बघितलेला आहे. जे सांगतो ते करणारी आम्ही मंडळी आहोत. प्रयत्नपूर्वक विकास झाला पाहिजे अशा पद्धतीनं काम करणारी आम्ही मंडळी आहोत. केवळ कोणावर टीका टिप्पणी करण्याकरता मी या ठिकाणी आलो नाही, मी ती केली देखील नाही, कारण आपल्याला विकास करायचा आहे, सर्वांना सोबत घेऊन पुढे जायचं आहे. आणि म्हणून तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे, येत्या 15 तारखेला मतदान केंद्रावर गेल्यानंतर प्रत्येकाला 4 मतं द्यायची आहेत. फार कन्फ्युजन करू नका. मतदान केंद्रावर गेल्यानंतर मशीनवर कमळ कुठे आणि घड्याळ कुठे आहे या दोनच गोष्टी बघा. जिथे कमळ दिसेल तिथे कमळ दाबा, घड्याळ दिसेल तिथे घड्याळ दाबा आणि त्या ठिकाणी तुम्ही बाहेर या. मी तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे.
15 तारखेला कमळाची आणि घड्याळ्याची चिंता तुम्ही करा. 16 तारखेपासनं पुढचे 5 वर्ष तुमची चिंता आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, हे आश्वासन तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो.